मंडळी, हटक्या स्टाईलमुळे अगदी कमी वेळात यंदाचा मराठी बिग बॉस शो महाराष्ट्रात सुपरहिट झाला आणि आता तो अंतिम टप्प्यात पोहोचला. मंडळी, या आधीचे बिग बॉसचे सगळे सीझन हे 100 दिवसाचे होते, पण यावेळीचा सीझन निर्मात्यांनी 70 दिवसाचा केलेला आहे. असो, यावेळी टीव्ही सह सोशल मीडियावर पण bigg boss marathi शो चांगलाच गाजल्याचं दिसून आलं. बिग बॉसचा विजेता ठरण्यासाठी आता काही दिवसच बाकी आहेत. या आठवड्यात मिडवीक एव्हिक्शन होणार आहे. त्यात आता घरातून बाहेर कोण जाणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. दरम्यान 6 ऑक्टोबर रोजी या कार्यक्रमाचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडणार आहे. बिग बॉसच्या घरात पहिल्या आठवड्यापासून आलेल्या 16 स्पर्धकांपैकी आता फक्त 7 स्पर्धक शिल्लक आहेत. या 7 स्पर्धकांमध्ये bigg boss marathi season 5 ची ट्रॉफी कोण जिंकणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक जरा जास्तच उत्सुक आहेत. मात्र त्यापूर्वी नुकतंच घरात एक मोठं सेलिब्रेशन पार पडलंय. त्यात घरातल्या स्पर्धकांचा इतवरचा प्रवास दाखवण्यात आला. या सेलिब्रेशन दरम्यान स्वतःचा प्रवास पाहून प्रत्येकाला भरून आलं. म्हणजे या सीझनमध्ये घरात जुळून आलेले अफेअर्स, घरात झालेली भांडणं, राडे, कोणाचा मनमोकळेपणा, कोणाचं साधं वागणं तर कोणाचा ॲटिट्यूड, दिलेला उघड पाठिंबा तर शांत राहून केलेला खेळ, शिवाय घरात एखाद्याच्या कानाखाली आवाज काढण्याची घडलेली घटना, लव बर्ड्सने एकमेकांसोबत घालवलेले क्षण असे अनेक गोड आणि कडू प्रसंग घडले आणि महाराष्ट्रानं 60 ते 70 शो एन्जॉय केला. मंडळी, 6 ऑक्टोबरला विनर घोषित झाल्यानंतर हा शो संपेल. सुरुवातीला 17 स्पर्धक असलेल्या या बिग बॉस सीझन मधून आता फक्त निक्की, वर्षाताई, धनंजय, अंकिता, अभिजित, जान्हवी आणि सूरज हे स्पर्धक बाकी राहिले आहेत. आणि आता यातील कोण स्पर्धक बिग बॉसचा विनर होईल, लोकांचा कल कोणाच्या बाजूने आहे, हेच आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. म्हणजे यावेळी बिग बॉसच्या सीझनचं सूत्रसंचालन आपला लय भारी स्टार रितेश देशमुख यांनी केलं होतं. अगदी पहिल्या आठवड्यापासूनच बिग बॉस शो महाराष्ट्रात चर्चेला येऊ लागला होता. पण मंडळी, यावेळचे बिग बॉस मधील स्पर्धक हे एकदम अतरंगी होते. त्यांच्या नाना तरांनी महाराष्ट्राचे गेले अनेक आठवडे जबरदस्त मनोरंजन झाल्याचं दिसून आलं. सिरियल किंवा फिल्म्समध्ये काम करणारे ऍक्टर किंवा ऍक्ट्रेस शिवाय सोशल मीडिया हादरून टाकलेले कलाकार मंडळी सुद्धा यंदा बिग बॉस मध्ये उतरले होते. त्यात आपल्या रांगड्या कोल्हापूरचा पण मवाळ मनाचा डीपी भाऊ, रील स्टार आणि युट्यूबर म्हणून महाराष्ट्रात फेमस असलेला गुलीगत धोका फेम सूरज चव्हाण, तसंच आपल्या भाषणानं भल्या भल्या नेत्यांच्या तोंडचं पाणी पळवणारा छोटा पुढारी घनश्याम दरोडे, कीर्तनकार पुरुषोत्तम पाटील महाराज, कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर, ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर, हिंदी बिग बॉस करून आलेली निकी तांबोळी आणि खास आकर्षक म्हणून फॉरेनर टाईप दिसणारी मॉडेल इरिना रोडाकोला अशा 101 खतरनाक लोकांचा यात समावेश होता. त्यात यंदाच्या बिग बॉसच्या घरात नियम पण बरेच चेंज झाले होते. त्यामुळं आणि या अतरंगी कलाकारांमुळे यंदा मराठी बिग बॉसच्या घरात पहिल्याच आठवड्यापासून जाम राडा झाल्याचं आणि त्यामुळे महाराष्ट्रातील प्रेक्षकांचं मनोरंजन झाल्याचं दिसून आलं.
प्रत्येक स्पर्धकांच्या खेळीने प्रेक्षकांचे मनोरंजन केलं. आता या सीझनचा ग्रँड फिनाले अगदी जवळ आलाय, त्यामुळे विजेत्याचं नाव जाणून घेण्यासाठी चाहते खूप उत्सुक आहेत. यावेळी आता टॉप 7 स्पर्धक उरले आहेत. यात अभिजित सावंत, सूरज चव्हाण, जान्हवी किल्लेकर, धनंजय पवार, वर्षा उसगावकर, अंकिता वालावलकर, निकी तांबोळी हे आहेत. यामध्ये ट्रॉफी कोण जिंकेल याकडे चाहत्यांच्या नजरा खिळल्या आहेत. म्हणजे आता ग्रँड फिनाले वीक सुरू झाला आहे. कालच्या भागात तिकीट टू फिनाले हा टास्क पार पडला. या टास्कमध्ये सूरज चव्हाणला हरवत निकी तांबोळीने तिकीट टू फिनालेचं तिकीट मिळवलं आहे. म्हणजेच यंदाच्या सीझनमध्ये ग्रँड फिनालेला जाणारी पहिली सदस्य निकी तांबोळी ठरली आहे. बिग बॉसच्या घरातून बाहेर पडलेला स्पर्धक अरबाजने दिलेल्या म्युच्युअल फंडच्या कॉइन्समुळे निक्कीला तिकीट टू फिनालेची थेट उमेदवारी मिळवता आली. त्यानंतर निक्की एका टास्कमध्ये सूरजचा पराभव करत बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनची पहिली फायनलिस्ट ठरली आहे. बिग बॉसच्या घरातून निक्कीने फिनालेमध्ये तिची जागा मिळवली आहे. मात्र आता उर्वरित सदस्यांपैकी बिग बॉस मराठीच्या रेस टू फिनालेमध्ये कोण कोण जाणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. अशातच बिग बॉसची स्टार क्वीन निक्कीला प्रेक्षकांचा पाठिंबा मिळताना दिसतोय. म्हणजे निक्की पहिल्याच आठवड्यापासून तिच्या दबंग स्टाईलमध्ये दिसत आहे. कधी प्रेम तर कधी राडा करणारी निक्कीची क्रेज शेवटच्या आठवड्यातही अधिकच वाढताना दिसत आहे. तिकीट टू फिनालेच्या टास्कमध्ये बाजी मारल्यानं या आठवड्यात मिडवीक एलिमिनेशन होणार आहे. मात्र यावेळी निकी तांबोळी सुरक्षित असणार आहे. तिच्याशिवाय संपूर्ण घर आता नॉमिनेट झालं आहे. या स्पर्धेच्या अंतिम आठवड्यात घरातील वर्षाताई, धनंजय, अंकिता, अभिजित, जान्हवी आणि सूरज हे 6 सदस्य नॉमिनेटेड झाले आहेत. त्यामुळे आता मिडवीक एलिमिनेशन लवकरच पार पडणार आहे. त्यामुळे आता निकी सोडून उर्वरित 6 सदस्यांवर एलिमिनेशनची टांगती तलवार आहे. मंडळी, सोशल मीडियावर आणि सगळीकडेच सध्या प्रेक्षक सूरज चव्हाण हाही विनर होऊ शकतो किंवा तो झाला पाहिजे अशी चर्चा करताना दिसत आहेत. अगदी साधा भोळा स्वभाव आणि सर्वसामान्य राहणीमान असलेल्या सूरजचे महाराष्ट्रात लाखो फॅन्स आहेत. मंडळी, नुकतंच बिग बॉसने अंतिम स्पर्धकांना त्यांचा बिग बॉस मधील आजपर्यंतचा प्रवास दाखवला होता. त्यावेळी प्रेक्षकांचा हा लाडका गुलीगत सूरज चव्हाण पण स्वतःचा प्रवास पाहून भावूक झाला होता. यावेळी सूरजच्या प्रवासाविषयी बिग बॉस म्हणाले, आपण माझेच काय तर तुम्ही सबंध महाराष्ट्राचे सुपुत्र आहात. या सीझनमध्ये अनेक पॅटर्न पाहायला मिळाले, पण या घरात गाजला फक्त गुलीगत पॅटर्न. त्याचा संपूर्ण प्रवास रुपेरी पडद्यावर पाहून सूरज प्रचंड भावूक झाला होता. त्याचे डोळे पाणावले होते. झापूक झुपूक म्हणत या सोशल मीडिया स्टारनं त्याचा प्रवास सेलिब्रेट केला. म्हणजे अत्यंत लहानशा गावातून सूरजनं त्याचा प्रवास सुरू केला. त्याचं शिक्षण देखील पूर्ण झालेलं नाही. फक्त सोशल मीडियावरील रील्समुळे तो घराघरात प्रसिद्ध झाला. अशातच बिग बॉसची संधी मिळाल्यानं सूरजचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. बिग बॉसच्या घरात सूरजची कॉमेडी, दमदार खेळी, डायलॉगबाजी दिसली. सूरज चव्हाण हा त्याच्या स्टाईलनं प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिला. त्याच्या साध्या भोळ्या स्वभावामुळं आणि अगदी सर्वसामान्य राहणीमानामुळं तो सध्या महाराष्ट्रातील लाखो प्रेक्षकांचा लाडका झालेला आहे. आणि यावेळी महाराष्ट्रातील लाखो प्रेक्षक आमचा गुलीगत सूरजच बिग बॉसचा विनर झाला पाहिजे अशी इच्छा व्यक्त करून त्याला पाठिंबा देताना दिसत आहेत.
मंडळी, सूरज चव्हाण, निकी तांबोळी यासोबतच प्रेक्षकांमध्ये अजून एका नावाची विनर म्हणून चर्चा आहे, ते नाव म्हणजे अभिजित सावंत. म्हणजे अभिजित सावंत पहिला इंडियन आयडॉल विनर असल्यामुळे तो सुरुवातीपासूनच लोकप्रिय होता. शिवाय बिग बॉसच्या घरात आल्यानंतर त्यानं सुरुवातीपासून शांत पण शातीर खेळ खेळला. या सीझनमधून घरातून बाहेर पडलेल्या अनेक स्पर्धकांनी अभिजित हा खूप हुशार असून तो एकदम शातीर दिमागाने गेम खेळतो असं म्हटलेलं आहे. शिवाय या संपूर्ण सीझनमध्ये आपण सर्वांनी बघितलं की अभिजित हा आपल्या शांत व शातीर दिमागाने भल्या भल्यांना नामोहरण करताना दिसलेला आहे. त्यामुळे nikki suraj नंतर अभिजित याचीही या संभाव्य विनरमध्ये सध्या चर्चा होताना दिसत आहे. म्हणजे या तिघांसोबतच कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर, शिवाय ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर, रांगड्या कोल्हापूरचा पण मवाळमानाचा डीपी भाऊ यांचेही फॅन्स त्यांच्या संभाव्य विजेते पदाबाबत सोशल मीडियावर चर्चा करताना दिसत आहेत. म्हणजे निक्की सोडून उरलेल्या वर्षाताई, डीपी भाऊ, अंकिता, अभिजित, जान्हवी आणि सूरज यापैकी कोणते 4 स्पर्धक फायनलपर्यंत धडक मारतील याची उत्सुकता सध्या सगळ्या महाराष्ट्राला लागलेली आहे. शिवाय मंडळी, त्या 5 फायनलिस्ट स्पर्धकांमधून कोणता स्पर्धक बिग बॉसचा विनर होईल याची तर प्रचंड म्हणजे प्रचंड उत्सुकता सर्व बिग बॉस प्रेमींना लागलेली आहे. शिवाय ज्या स्पर्धकांबद्दल प्रेक्षकांमध्ये नाराजी होती ते स्पर्धक टॉप 7 स्पर्धकांमध्ये दिसून येत आहेत. शिवाय काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा मोठा सपोर्ट असलेले पॅडी कांबळे घरातून बाहेर गेले, त्यामुळे अनेक प्रेक्षकांना धक्काच बसला. एकंदरीतच बिग बॉसच्या या निर्णयामुळे अनेक प्रेक्षक सध्या बिग बॉसवरती शंका व्यक्त करत आहेत. अनेक जण तर असंही म्हणतायत की आपल्या वोटिंगचा बिग बॉसमध्ये काही फरक पडत नाही, बिग बॉसचा विनर ऑलरेडी ठरलेला असतो म्हणून. पण तरी प्रेक्षकांचा सूरज चव्हाणला बेकार सपोर्ट आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, येत्या रविवारी 6 ऑक्टोबरला बिग बॉसचा विनर कोण होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.